मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 16 ते 17 ऑगस्टपर्यंत सर्व बहिणींच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी हदगाव येथे महिला संवाद मेळाव्यात दिली. हदगाव येथील मेळाव्याच्या ठिकाणी बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हा अध्यक्ष विश्वंभर पवार, प्रदेश सरचिटणीस वसंत सुगावे, युवकचे प्रदेश सरचिटणीस सचिन जाधव, कन्हैया कदम, नांदेड कार्याध्यक्ष शेख फेरोज, जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, सूरज भैया चव्हाण, जीवन पाटील घोगरे तसेच संभाजीनगर युती विभागीय अध्यक्ष यांची उपस्थिती होती. महिला संवाद मेळाव्यामध्ये आदिती तटकरे यांनी हदगाव येथे आपले विचार मांडताना राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अमोल कदम रुईकर यांच्या कार्याचे कौतुक केले. हदगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य नसताना राष्ट्रवादी काँग्रेसचे संघटन हदगावमध्ये टिकून ठेवण्याचे काम केले अशा शब्दप्रयोग करून कौतुक केले. कार्यक्रमाच्या वेळी गट विकास अधिकारी कैलास बळवंत, बाल विकास प्रकल्प अधिकारी उमेश मुदखेडे यांच्यासह महिला मंडळ, अंगणवाडी सेविका, मदतनीस, संबंधित बचत गटाच्या महिला, आशा वर्कर्स, विद्यार्थिनी वर्ग व पंचायत समितीतील अधिकारी वर्ग, हदगाव व हिमायतनगर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सामान्य शेतकरी कुटुंबाच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याच्या एका पत्रावर या महाराष्ट्राच्या लाडक्या ताई बालविकास मंत्री येऊ शकतात, ही पक्षाची ताकद हे दुसऱ्या पक्षामध्ये नाही, हे मी अवगत केलं आहे. एक साधा राष्ट्रवादीच्या लेटर पॅडचं एवढं महत्त्व आहे, इथं कार्यकर्त्याला न्याय आहे. ताई तुम्ही आला या मी खूप खूप आभारी आहे आणि माझं भाग्य समजतो की आज सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याच्या पोरावर एका पत्रावर आल्या, माझं भाग्य आहे. एवढंच या ठिकाणी मी.
चला संध्याकाळपर्यंत गायब, म्हणून जॉईंट अकाउंट नाही. तुमच्या हक्काचं स्वतःचं बँकेचं खातं असावं हे बंधनकारक यासाठी आहे की तो निधी जो आहे हा तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक खर्चासाठी आहे, तुम्हाला आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी आहे, म्हणून ती अट आपण त्यामध्ये टाकलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण अधिकाधिक आपल्या दृष्टिकोनातून स्वतःला आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून वापर करावा अशीच मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांनाच विनंती करीन. ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला आम्ही या निधीचं वितरण हे करणार आहोत. म्हणजे तुमच्या अकाउंटला डायरेक्ट डीबीटी 16 किंवा 17 तारखेला आम्ही ती प्रोसिजर करणार, म्हणजे रक्षाबंधनच्या आधी ओवाळणी ही त्या निमित्ताने तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणूनच ज्या काही लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा या निमित्ताने माझी विनंती राहील की ज्यांचे ज्यांचे अजून अकाउंट, वैयक्तिक अकाउंट जर आपण उघडलेले नसले तर तुम्हाला आणखीन ही संधी आहे. पहिल्या टप्प्यातली नोंदणी ही आपली 31 ऑगस्ट पर्यंत आहे आणि जरी तुम्ही अर्ज ऑगस्ट महिन्यामध्ये भरला असेल तरी तुम्हाला लाभ जुलै महिन्यापासूनचा मिळणार आहे. निमित्ताने हा सन्मान निधी वितरित होणार आहे.
ही एकमेव योजना आहे जिथं माझी अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका ही सुद्धा लाभार्थी आहे. म्हणजे ती माझी अंगणवाडी सेविका स्वतःचाही फॉर्म भरून घेऊ शकते आणि लाभार्थ्यांचा सुद्धा फॉर्म भरून घेऊ शकते. त्याच्यामुळे आतापर्यंत कुठल्याही योजनेमध्ये शासकीय अशासकीय कर्मचारी ही अशी एकमेव योजना आहे ज्याच्यामध्ये माझ्या अशासकीय कर्मचारी ज्या माता भगिनी आहेत ते सुद्धा या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात.